हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार अठरा नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सर्वात आधी तर गौतमी म्हणजेच पूजाने आपला बॉस रहेजाची चक्क एका कॅफेमध्ये अनेक लोकांसमोर धुलाई केली, त्याला लाथ मारली, त्याची गचंडी पकडली, त्याला चक्क त्याच्या डोक्यामध्ये खुर्ची घालण्याचा प्रयत्न केला आणि त्याला धमकी दिली की तू माझ्यावर आरोप लावले, एक लाख रुपयांचा फाईन लावला, ते सगळं मागं घ्यायचं आणि आता दुष्यंतला माझ्याविरुद्ध भडकून दिलं ना तर मी तुला सोडणार नाही. आणि त्यानंतर बाजाबाईचा प्लॅन यशस्वी झाला. बाजाबाईने कृष्णा बेजबाबदार आहे हे चक्क सिद्ध करून दाखवलं आणि दुष्यंत कृष्णावर खूप ओरडला. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाजाबाई कृष्णाला सांगते, कृष्णे आज पुण्यावरून खूप महत्त्वाची माणसं येणार आहे, एक मोठा व्यवहार होणार आहे, त्यांची खातिरदारी तुलाच करायची आहे, तर या चाव्या एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेव आणि कामाला लाग, लवकर स्वयंपाक बनव. कृष्णा हो म्हणते. कृष्णाला प्रश्न पडतो, या चाव्या ठेवायच्या तरी कोठे? दुष्यंत तिची चेष्टा करत असतो. कृष्णा त्याच्यावर खूप ओरडते, येथे मला टेन्शन आलंय आणि तुमचं हे काय चाललंय? दुष्यंत म्हणतो, ठीक आहे बाई, मी हात जोडून तुझी माफी मागतो, आता पुन्हा तुझी चेष्टा नाही करणार, तुला काय करायचं ते कर, असं म्हणून दुष्यंत तेथून जातो. कृष्णा विचार करू लागते, बाजाबाईंनी तर सांगितलंय की चाव्या एखाद्या ठिकाणी ठेव, पण या चाव्या ठेवायच्या तरी कोठे? ती सगळीकडे पाहते. तेवढ्यात तिला वाटतं की आपली पेटी एकदम शेप आहे आणि ती या पेटीचं कुलूप उघडते आणि पेटीमध्येच या चाव्या ठेवून देते आणि पेटीचं कुलूप पुन्हा एकदा लावते आणि स्वयंपाकाला जाते. तर इकडे बाजाबाईच्या आदेशानुसार जयकांत हा आपली वसुली करत असतो. तर कृष्णा तेथे येते आणि सांगते, बाजाबाई मी चाव्या एकदम सेफ ठिकाणी ठेवल्या आहे. बाजाबाई म्हणते, त्या चाव्यांचं सोड, आधी स्वयंपाकाची तयारी कर, ते पाहुणे पुण्याहून यायला निघाले आहेत, लवकरात लवकर स्वयंपाक बनव. कृष्णा म्हणते, हो बाजाबाई, तुम्ही काही काळजी करू नका, आणि ती किचनमध्ये जाते. कृष्णा गेल्यानंतर बाजाबाई जयकांतला सांगते, जयकांत एकदा काही कामाला लागली मग मी तुला जे काम सांगितलंय ते काम करायचं. जयकांत हो म्हणतो. बाजाबाईने एक जबरदस्त प्लॅन बनवलेला असतो. कृष्णा बेजबाबदार आहे, तिला चाव्यांची जबाबदारी सांभाळता येणार नाही हे तिने मान्य करायला हवं, असा तिचा प्लॅन असतो. तर इकडे पूजा चार्लीची वाट पाहत असते. ती चार्लीला फोन लावते पण चार्लीचा फोनच लागत नाही, म्हणून ती चिडते. तेवढ्यात चार्ली तेथे येतो. तो म्हणतो, आलो मी गौतू, चल. तर गौतमी म्हणते, हो मला लवकरात लवकर पुण्याला पोहोचायचंय, आणि हे दोघेही पुण्याला जायला निघतात.
कृष्णा किचनमध्ये येते तर भक्ती तिला चहा प्यायला देते. कृष्णा म्हणते, अगं भक्ते, चहाचं सोड, स्वयंपाक करायचा आहे, ते पाहुणे यायला निघालेत. भक्ती तिला सांगते, अगं ते होत राहील, आधी फक्कड चहा पी, कामाला तरतरी येईल तुला, असं म्हणून ती कृष्णाला चहा प्यायला देते. कृष्णा चहा पिऊ लागते. एवढ्यात जयकांत तेथे येतो आणि म्हणतो, काय वहिनी साहेब, झाला का चहा पिऊन? जयकांतला पाहून कृष्णा आणि भक्ती खूप चिडतात. जयकांत सांगतो, सगळ्यांना चहा मिळाला, फक्त मलाच नाही मिळाला. भक्ती लगेचच त्याला चहा देते. तो चहा पितो आणि म्हणतो, एकदम कडक. पण हे बोलताना त्याची नजर कृष्णाकडेच असते. कृष्णा त्याच्याकडे लक्षच देत नाही. जयकांत तेथून निघून जातो. भक्तीला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, या माणसाला पाहिलं ना तर माझ्या तळपायाची आग मस्तकातच जाते. कृष्णा तिला समजावून सांगते, अशा नालायक माणसांकडे लक्षच द्यायचं नाही, त्यांचं कामच असतं असा निर्लज्जपणा करणं. त्यांना पाहून आपला सुद्धा मूड खराब होतो. या दोघीही त्यांचं काम करत असतात. तर इकडे बाजाबाई ही तिचं काम करत असते. जयकांत तेथे येतो आणि सांगतो, बाजाबाई सावज कामात गुंतलंय. बाजाबाई लगेचच मैनावतीला इशारा करते. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. माधव काकांना कॉफी सांगतो. तर बाजाबाईने इशारा केल्यानंतर मैनावती म्हणते, मला एक महत्त्वाचं काम आठवलंय, आणि ती तेथून निघून जाते. जयकांत सुद्धा जातो. बाजाबाई दुष्यंतला विचारते, काय रे दुष्यंत, तुझे डोळे असे का दिसताय, रात्री झोप नाही झाली का? तर दुष्यंत सांगतो, हो आई, त्या कृष्णाने चाव्यांचं खूप टेन्शन घेतलंय, त्यामुळे माझी झोपच नाही झाली. जाऊ दे, तो विषय सोड. पण तुला वाटतंय का तू कृष्णावर जी जबाबदारी सोपवली आहे ती ती पूर्ण करू शकेल का? बाजाबाई म्हणते, मला सुद्धा सुनबाईंबद्दल थोडा आत्मविश्वास कमी वाटतोय, पण पाहूया, आता जबाबदारी दिली ना तर काय करतात त्या. आणि आज खूप महत्त्वाची डील होणार आहे आणि या व्यवहारामध्ये त्यांचं एक महत्त्वाचं काम आहे, ते जर केली तर आपल्याला कळेल की त्यांना ते जमतं की नाही. पण दुष्यंत हा कृष्णाची बाजू घेतो आणि म्हणतो, आई ते तर नंतर कळेलच, पण कृष्णाची दाद द्यायला हवी. ती त्या चाव्यांबद्दल खूप विचार करते, खूप जपून ठेवते, कोणतंही काम ती अगदी प्रामाणिकपणे करत असते, प्रामाणिक प्रयत्न करत असते. खरंच कृष्णा खूप चांगली आहे. दुष्यंत तिच्या बाजूने बोलतोय म्हणून बाजाबाईला खूप राग येतो. ती मनातल्या मनात विचार करते, हे प्रामाणिक प्रयत्न तर हाणून पाडायचेत आणि तुझ्या मनात तिच्याबद्दल जे प्रेम निर्माण होतंय ना ते कायमचं संपवायचंय मला. त्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. इकडे पुण्यामध्ये रहेजा एका रेस्टॉरंटमध्ये कॅफेमध्ये बसलेला असतो आणि त्याच वेळेस त्याच्या खुर्चीला कोणीतरी जोरात लात मारतं आणि रहेजा हा चक्क जमिनीवरच पडतो. तो खूप घाबरतो. तर ही लात पूजाने मारलेली असते, गौतमीने मारलेली असते. पूजा आणि चार्ली तेथे येतात सगळे रेस्टॉरंटमध्ये लोक खूप घाबरतात. रहेजासुद्धा खूप चिडतो आणि विचारतो, what is this Gautami, how dare you, ही काय वागण्याची पद्धत आहे? तर पूजा खूप चिडते आणि चक्क त्याची गचंडी पकडते आणि म्हणते, माझी वागण्याची पद्धत कशी अशी विचारतो का? ती डोळे मोठे करते आणि रहेजाला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर असं वागण्याची? आधी तर माझा वापर करून घेतला, माझ्याबरोबर वेळ घालवला, सगळं तुझ्या मनासारखं केलं आणि त्यानंतर मला नोकरीवरून काढून टाकलं, माझ्यावर एक लाख रुपयांचा फाईन लावला, दुष्यंतला माझ्याविरुद्ध भडकून दिलं, त्याला सगळं सत्य सांगितलं, तुझी हिंमत कशी झाली सगळं करण्याची? रहेजा चांगलाच घाबरतो. गौतमी पूजा आणखीनच चिडते आणि चक्क एक खुर्ची उचलते आणि रहेजाच्या डोक्यातच घालू लागते. चार्ली तिला थांबवतो. पूजा म्हणते, सोड मला. तर चार्ली म्हणतो, अगं गौतू हे काय करतेस, बॉसचा जीव घेते की काय? तर गौतमी म्हणते, त्याचा जीव नाही घेणार आहे मी, कारण मला जेलमध्ये नाही जायचंय, मला डीच्या घरी जायचंय, त्याची बायको बनायचंय आणि काही झालं ना तरी लग्न करून मी त्याच्या घरी जाणारच. असं म्हणून गौतमी ही पुन्हा एकदा रहेजाजवळ येते आणि त्याला वॉर्निंग देते, यानंतर जर तू डी आणि माझ्यामध्ये आलास ना तर मी तुझा जीव घेईल, एवढं लक्षात ठेवायचं आणि माझ्यापासून लांब राहायचं. रहेजा थरथर कापत असतो. गौतमीचा हा रुद्रावतार त्याने पहिल्यांदाच पाहिलेला असतो. आधी तर त्याने गौतमीबरोबर मजा मारलेली असते, पण गौतमी खरी काय चीज आहे हे आजच त्याला समजलेलं असतं. इकडे रांगणे पाटलांच्या घरी पुण्याची लोकं येतात. त्यांना एक महत्त्वाचा व्यवहार करायचा असतो. सगळेजण त्यांचं स्वागत करतात. बाजाबाई त्यांना विचारते, अहो तुम्हाला यायला काही त्रास तर नाही झाला ना? हे लोक सांगतात, नाही नाही, काहीच त्रास नाही झाला. बाजाबाई मैनावतीला चहा आणायला सांगते. कृष्णा सर्वांसाठी चहा घेऊन येते. ही माणसं चहा पितात आणि चहाचं खूप कौतुक करतात की बाजाबाई चहा एकदम फक्कड झालाय. तेव्हा आढळराव कृष्णाचं कौतुक करू लागतात, होणारच, आमच्या सुनबाईंनी बनवलाय ना. कृष्णा त्यांना नमस्कार करते. आढळराव कृष्णाचं आणखी कौतुक करणार तर बाजाबाई त्यांना थांबवते आणि म्हणते, आता आपण व्यवहाराचं बोलूया. तर ही माणसं म्हणतात, अहो बाजाबाई, व्यवहाराचं काय बोलायचंय, तुमच्या मुलाने आम्हाला सगळा प्लॅन आधीच पाठवला होता आणि तो आम्ही स्टडी केलाय, खूपच भारी प्लॅन आहे तुमचा, आमच्याकडून ही डील फायनल आहे. तर बाजाबाई म्हणते, पण ही डील फायनल करण्याआधी तुम्ही एकदा कागदपत्र चेक करून पाहिली असती तर बरं झालं असतं ना. तर दुसरा माणूस म्हणतो, काही गरज नाही आहे बाळाजाबाई कागदपत्र पाहण्याची, तुम्हाला एवढा मोठा अनुभव आहे साखर कारखाने चालवण्याचा, एवढं मोठं प्रस्थ आहे तुमचं, पाच गावांमध्ये तुमची केवढी प्रतिष्ठा आहे, मग तुमच्यावर विश्वास नाही ठेवायचा डोळे बंद करून तर कोणावर ठेवायचा? तर दुष्यंत म्हणतो, माफ करा, कोणताही व्यवहार करण्याआधी कागदपत्र नीट तपासून घ्यायला हवी, तुम्ही कागदपत्र तपासावी अशी माझी इच्छा आहे.
तेव्हा हा माणूस म्हणतो, ठीक आहे, आता फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही कागदपत्र चेक करतो. बाजाबाई कृष्णाला सांगते, कृष्णे मी तुला ज्या चाव्या दिल्या होत्या ना त्या चाव्या घेऊन ये, मग आपण त्यांना कागदपत्र देऊया. कृष्णा हो म्हणते आणि तिच्या बेडरूममध्ये येते. कृष्णा चावी ठेवलेली पेटी उघडते आणि चावी शोधू लागते, पण तिला चावी सापडतच नाही. ती संपूर्ण पेटी उलटी करते, पण यात बाजाबाईंनी दिलेल्या चाव्याच नसतात. कृष्णाला मोठा धक्काच बसतो. मी तर चाव्या येथेच ठेवल्या होत्या, चाव्या गेल्या तरी कोठे, असा म्हणून कृष्णा खूप घाबरते. ती सगळीकडे शोधते पण तिला चाव्याच सापडत नाही. चाव्या कोठे गेल्या हाच प्रश्न तिला पडतो. तर इकडे हॉलमध्ये सगळेजण चाव्या येण्याची वाट पाहत असतात. अजून चाव्या का आल्या नाहीत हाच प्रश्न त्यांना पडतो. मैनावती म्हणते, खूप वेळ लागला ना कृष्णाला यायला. तर ही पुण्याची माणसं म्हणतात, अहो बाजाबाई, आम्ही तुम्हाला आधी सांगितलंय ना, त्या डॉक्युमेंट पाहण्याची काही गरज नाहीये. तर बाजाबाई म्हणते, असं कसं, विश्वास असतो तो, तुम्ही डॉक्युमेंट पाहूनच जा, आमची सुनबाई आत्ता चाव्या घेऊन येईल. मैनावतीला आठवतं की थोड्या वेळाआधी ती कृष्णाच्या रूममध्ये गेली होती. मैनावती म्हणते, खरंच ही बाजाबाई चांगली कावेबाज बाई आहे, घरातील प्रत्येक कपाटाची डुप्लिकेट चावी आहे तिच्याकडं. आणि मैनावती कृष्णाने चावी कोठे ठेवली असेल असं म्हणून कृष्णा आणि दुष्यंतचं कपाट उघडते आणि या कपाटामध्ये सगळीकडे चाव्या शोधते, मग तिला चाव्या कोठेच नाही सापडत. मैनावती विचार करते, या कृष्णाने चाव्या कुठे ठेवल्या असतील, चाव्या सापडायला हव्या, नाहीतर ही बाजाबाई मला सोडणार नाही. तेवढ्यात मैनावतीला कृष्णाची पेटी दिसते. कृष्णाने नक्कीच या पेटीत चाव्या ठेवल्या असतील असा विचार करून ती या पेटीजवळ येते, पण पेटीला कुलूप लावलेलं असतं. आता या पेटीचं कुलूप कसं उघडायचं? बाजाबाईकडे या पेटीच्या कुलपाच्या डुप्लिकेट चाव्या तर नसतील हाच प्रश्न मैनावतीला पडतो. आणि नेहमीप्रमाणे आपण प्रत्येक मालिकेत जे पाहतो तेच घडतं. मैनावती चक्क डोप्याची ती काळी क्लिप काढते आणि या पिनने कृष्णाच्या या पेटीचं कुलूप उघडण्याचा प्रयत्न करते आणि या पेटीचं कुलूप उघडतं सुद्धा. ती या पेटीचं कुलूप उघडते आणि बाजाबाईने दिलेल्या कृष्णाने लपून ठेवलेल्या चाव्या घेते आणि चांगलीच खुश होते आणि तेथून गायब होते. तर इकडे कृष्णाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं की चाव्या तर गायब झाल्या आहेत, आता चाव्या परत कशा मिळवायच्या, बाजाबाईंना काय तोंड दाखवायचं. इकडे बाजाबाई कृष्णाला जाणून बुजून पुन्हा पुन्हा आवाज देऊ लागते, अगं कृष्णे ये ना लवकर, काय झालं, चाव्या आण ना, येथे सगळे वाट पाहताय. तर हे पाहुणे मात्र चांगलेच अस्वस्थ होतात की चाव्या यायला खूप उशीर झाला ना. दुष्यंतला सुद्धा प्रश्न पडतो की कृष्णा चाव्या घेऊन का येत नाहीये. बाजाबाई कृष्णाला पुन्हा पुन्हा आवाज देत असते. तर ही पाहुणेसुद्धा बाजाबाईनेच बोलवलेले असतात, आधीच शिकून पढून पाठवलेले असतात, त्यामुळे ते सुद्धा खूप अस्वस्थ होण्याचं नाटक करतात. त्यामुळे दुष्यंतला सुद्धा काळजी वाटू लागते. बाजाबाई आणि मैनावती या दोघी मात्र खूप खुश होतात.
कृष्णा विचार करते, आता मी काय करू, बाळजाबाईंसमोर कोणत्या तोंडाने जाऊ? बाळजाबाईंनी किती विश्वासाने मला त्या चाव्या दिल्या होत्या, पण त्या चाव्या सापडतच नाहीये. मी आता खाली जाऊन बाळजाबाईंना काय सांगू की चाव्या गायब झाल्या आहेत? मी तर चाव्या येथेच ठेवल्या होत्या, चाव्या कोठे गेल्या असतील, कुणी नेल्या असतील? हाच प्रश्न कृष्णाला पडतो. ती रडवेली होते आणि खूप घाबरते. तर इकडे पुण्याची माणसं बाळजाबाईला विचारतात, चाव्या यायला खूप उशीर लागतोय ना, काही प्रॉब्लेम आहे का? बाळजाबाई सांगते, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मैनावती म्हणते, चाव्या हरवल्या तर नसतील ना? दुष्यंत म्हणतो, असं कसं होईल, कृष्णाने चाव्या सांभाळून ठेवल्या होत्या. तेवढ्यात कृष्णा हॉलमध्ये येते. बाळजाबाई विचारते, दे कृष्णा चाव्या. तर कृष्णा सांगते, बाळजाबाई त्या चाव्या घावतच नाहीये. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई आणि मैनावती घाबरल्याचं नाटक करतात. तर दुष्यंत विचारतो, अशा कशा चाव्या सापडत नाहीये, तू चाव्या नीट सांभाळून ठेवल्या होत्या ना? कृष्णा सांगते, हो दुष्यंत सरकार, मी चाव्या माझ्या पेटीमध्ये नीट सांभाळून ठेवल्या होत्या, कुलूपसुद्धा लावलं होतं, पण आता कुलूप उघडून पाहिलं तर चाव्या त्याच्यामध्ये नाहीये. आढळरावांना समजतं हा सगळा बाळजाबाईचा प्लॅन होता, कृष्णा बेजबाबदार आहे हे सिद्ध करण्यासाठी. दुष्यंत कृष्णाला विचारतो, अशा कशा चाव्या गायब झाल्या, तू जर नीट ठेवल्या असती मग कोण घेणार आहे? पण कृष्णाला काहीच माहीत नसतं, चाव्या नेमक्या गेल्या कुठे, चाव्यांचं काय झालं हाच प्रश्न तिला पडलेला असतो. बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहते, पण कृष्णाला काहीच माहीत नसतं. त्यानंतर बाळजाबाई पुण्याहून आलेल्या या दोन माणसांना इशारा करते की आता तुमचं नाटक सुरू करा. ही माणसं डोळ्यांनी हो म्हणतात. कृष्णा खूप घाबरलेली असते, तर बाळजाबाई मात्र चांगलीच खुश होते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ही पुण्याहून आलेली माणसं चिडण्याचं नाटक करणार आणि म्हणणार की बाळजाबाई, व्यवहार करण्याची ही पद्धत नसते, तुम्हाला जर तुमच्या घरातील चाव्या नीट सांभाळता येत नाही तर आमचे पैसे कसे सांभाळणार, आम्ही तुम्हाला पैसे कसे द्यायचे, तुम्ही साखर कारखाना कसा उभारणार आणि सांभाळणार. आणि बाळजाबाई ही चक्क हात जोडून त्यांची माफी मागेल की मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, अशी चूक पुन्हा होणार नाही, पण तुम्ही हा व्यवहार, ही डील कॅन्सल करू नका. आणि हे पाहून दुष्यंत खूप दुःखी होईल की माझी आई चक्क दुसऱ्या लोकांसमोर हात जोडून माफी मागतीये. त्यामुळे दुष्यंत हा कृष्णावर खूप ओरडणार आणि म्हणेल की फक्त तुझ्या बेजबाबदारपणामुळे आज माझ्या आईला लोकांसमोर हात जोडून माफी मागावी लागली. कृष्णा, हे तू योग्य केलेलं नाहीये, तू ही खूप मोठी चुकी केली आहे. त्यामुळे कृष्णासुद्धा दुःखी होईल आणि रडू लागेल. तर इकडे बाळजाबाई ही चांगलीच खुश होईल. पूजा पुण्यावरून घरी येणार आणि सावित्रीला सांगणार, तू काहीच काळजी करू नको, आता मी पुण्याला गेले ना तर मी सगळी व्यवस्था करून आली आहे. आता कृष्णाचा संसार नक्कीच मोडणार आणि कृष्णा ही दुष्यंतच्या आयुष्यातून आणि रांगणे पाटलांच्या घरातून बाहेर जाणार. आणि एकदा का ती त्यांच्या घराण्यातून बाहेर गेली मग मीच दुष्यंतची बायको बनणार, रांगणे पाटलांची सून बनणार.
पूजाला खूप कॉन्फिडन्स आलेला असेल. मग पूजाने पुण्याला जाऊन त्या रहेजाची धुलाई तर केली आहे, अजून नक्की काय केलंय हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. कारण आढळराव हे कृष्णाला समजावून सांगतील, कृष्णा तुझ्या संसारावर कितीही संकट आली तरी दुसऱ्या कोणालाही तुझ्या संसारामध्ये येऊ देऊ नको, तुझ्या दुष्यंतला तुझंच ठेव. तेव्हा कृष्णा आढळरावांना शब्द देणार, हो मी दुष्यंत आणि माझ्यामध्ये दुसऱ्या कोणालाही येऊ देणार नाही, नेहमी त्यांच्या बरोबरीने संसार करेल. म्हणजे एकूणच आता कृष्णाने ठरवलंय की कितीही संकट आली तरी ती तिच्या संसारामध्ये दुसऱ्या कोणालाही येऊ देणार नाही. तर पूजाने ठरवलंय की कृष्णाचा संसार मोडायचा. बाजाबाईसुद्धा तेच प्रयत्न करते. मग आता कृष्णा जिंकणार की बाजाबाई आणि पूजा हे तर येणाऱ्या काही एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.